नाही, आमच्या भाजपाच्या दोन्ही जागा निवडून येण्यासाठी मला जे काम दिलंय पक्षाने ते हंड्रेड पर्सेंट मी काम करतोय हे पक्षाला शंभर टक्के माहिती आहे. त्याच्यामध्ये कुठलाही हे नाही. फक्त मॅनेज ही जी काही ओळख आहे जी करून दिली आहे कारण नसताना, त्याच्यात माझा अगदी कसलाही वाटा नसताना ती पुसून काढण्यासाठी म्हणून मी हा खुलासा आज देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. सगळ्यांनी आपापलं काम केलं. पक्षाबद्दल मला कुठलाही काहीही आक्षेप घ्यायचा नाही, कारण त्यांनी मला इलिजिबल म्हणून त्यावेळेस इलिजिबल म्हणून त्यावेळेस कॅन्डिडेट म्हणून इलिजिबल कॅन्डिडेट म्हणून मला त्यांनी मला हे दिली होती, उमेदवारी दिली होती.
आपण आपल्या प्रेस नोटमध्ये या ठिकाणी लिहिलंय.
बोलायला फक्त सहा दिवस होते आणि मी एकट्याने, जसं आज मी पत्रकार परिषदेत बसलो एकटा, तसंच एकट्याने मी माझी काही जी मित्रमंडळ होती ती घेऊन मी एकोणऐंशी गावं फिरलो. एकोणऐंशी गावापेक्षा जास्त सहा दिवसात होणं शक्य नव्हतं आणि थोडीशी महायुतीचा धर्म पाळून सर्वांनी जर प्रयत्न केले असते तर तो उत्साह वेगळा राहिला असता. एकशे सत्त्याण्णव गावामध्ये मला फिरता आला असतं. हीच माझी मूळ अडचण झाली, त्यामुळं मॅनेज हा शब्द लागला नाही, कारण पक्ष आता आता सध्या इलेक्शन चालू आहे आणि आमच्या सर्व भाजपाच्या नेत्यांचं निवडणुकामध्ये धावपळ आहे आणि सर्व नेते मंडळी सर्व प्रचारामध्ये आहेत आणि कोणाचंही नुकसान आम्हाला करायचं नाही.
पत्रकार परिषद आयोजित का केली?
ह्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्यावरचा जो डाग आहे तो पुसण्याचा मी प्रयत्न करतोय.
तुमच्यावर आरोप होतोय काँग्रेसने पत्रकार परिषद आयोजित केली, असा आरोप झाला तर?
आज रोजी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये मला असं स्पष्टीकरण द्यायचं आहे, कारण प्रत्येकजण व्हिडिओ करतोय, प्रत्येकजण यूट्यूबवरती टाकतोय, प्रत्येकजण चर्चेमध्ये सहजपणे आणतोय, त्याच्यामुळे प्रत्येकाला मला असं नाव घेऊन कोणाला सांगता येणार नाही, कारण प्रत्येकजण अशी म्हणजे भरपूर लोक आहेत, एकाने म्हटलं की दुसऱ्याने, दुसऱ्याने म्हटलं की तिसऱ्याने, ह्या अशा अनगिनत लोकांनी मॅनेज हा शब्द लावलेला आहे. तो पुसून काढण्यासाठी मी आजची ही खुलासा पत्रकार परिषद. राजकीय खेळी नाही, वैयक्तिक आपले स्वतःचे काही जे इच्छाशक्ती असते त्याच्यावरती लोकांची भूमिका असते की मला तिकीट मिळालं पाहिजे, कारण हेवे दावे हा प्रकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतो हेवे दावे. ते हेवे दाव्यामध्ये हा माझ्यावरती झालेला अन्याय आहे आणि तो अन्याय झाला तेव्हा मग मी पूर्णपणे ज्या पक्षातून आलो होतो तर नवीन होतो आणि पदाधिकारी वगैरे मला ओळखीचे नव्हते, त्यांनाही मी नवीन वाटलो, त्याच्यामुळे थोडंसं ती अडचणी झाल्या आणि त्याच्यामध्ये माझं नाव मॅनेज हा शब्द आला. मी कुठेही कुठल्याही पद्धतीने मॅनेज हा विषय माझ्यापर्यंत जवळजवळ येऊ शकत नाही असा शब्द वापरला गेला. मी आजपर्यंत त्याचं उत्तर मागील पाच वर्षात याच्यासाठी नाही दिलं कारण लोकांची भूमिका शिळ्या कडीला ऊत आणण्याची नसावी. पण आज इतकी लोक त्याच्यावरती हे करतायत, मला रात्र रात्र झोप येत नाही आहे की मॅनेज हा शब्द कारण नसताना माझ्या याला लागला, मानसिक त्रास होतोय.
म्हणजे मानसिक त्रास.
त्यामुळे मी आज हे उत्तर देण्यासाठी खुलासा उद्योजक आहे, माझा मायनिंग बिझनेस आहे, आयर्न ऑर माइन्स आहेत माझ्या गोव्यामध्ये.
नाही, नक्कीच, पण आपण.
आणि उद्योजकाला एखाद्या राजकीय पक्षाचं तिकीट मिळालं तर तो राजकीय तिकीट घेऊन त्या भागामध्ये उद्योगामुळं आणि माझ्या उद्योजक व्यवसायामुळं किंवा माझ्या इतर सामाजिक क्षमतेमुळं मला ती उमेदवारी मिळाली आणि त्या क्षमतेच्या आधारावरती मी इथे राजकीयदृष्ट्या तिकीट घेऊन आलो. पण मला फार वाईट अनुभव आला. मला काही कार्यकर्त्यांनी भंडवडून सोडलं. या लातूरमध्ये महायुतीचा कोणी धर्म पाळला नाही, हे माझं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मी आजही भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष निमंत्रित सदस्य म्हणून काम करत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या सर्व कामगिरीमध्ये मी तत्पर आहे आणि मी सर्व प्रदेश कार्यकारिणीवरती ॲक्टिव्ह कार्यरत आहे. लोकांनी लातूरमध्ये मला जरी खूप काही चांगलं प्रतिसाद दिला नाही तरी मला मी आज त्या संघाच्या संस्कारामध्ये वाढलेलो असल्यामुळे मी आजही भाजपा कार्यकारिणीमधून प्रदेश कार्यकारिणीने जे काही कामं सांगितलेले आहेत ते अगदी निष्ठेने करत आहे आणि मी भाजपाचाच निष्ठावंत कार्यकर्ता आहे. यापुढे जर माझा उल्लेख कुणी मॅनेज असं जर केला तर त्याला पोलीस कारवाई आणि कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल आणि मी त्याच्यावरती आबरू नुकसानीचा दावा करणार आहे.